नमस्कार, मी दीपक साळुंके. जनमित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. दहावीचा निकाल जाहीर, मुलीच ठरल्या अग्रेसर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आलेल्या परीक्षेचा निकाल आज दुपारी लागला. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतका लागला आहे. महाराष्ट्रातील नऊ विभागीय मंडळातील एकूण सोळा लाख दहा हजार नऊशे आठ विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. त्यापैकी पंधरा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे त्रेपन्न विद्यार्थी परीक्षेस बसले. पैकी चौदा लाख सत्याऐंशी हजार तीनशे नव्याण्णव विद्यार्थी पास झाले. प्रथमच दहावी परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के इतकी आहे. तर खाजगी दिव्यांग फ्रेश पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी निकाल त्र्याण्णव पॉईंट चार टक्के इतका आहे. महाराष्ट्रातील नऊ विभागीय मंडळापैकी कोकण विभागीय मंडळाचा निकाल अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस टक्के इतका लागला आहे, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी नव्वद पॉईंट अठ्ठ्याहत्तर टक्के इतका लागला आहे. महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्याचा निकाल सर्वाधिक नव्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के इतका लागला असून गडचिरोली जिल्ह्याचा निकाल सर्वात कमी त्र्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के नोंदविला गेला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.